एका जनार्दनी आमची काय वाजाईल.
बाळा तुझं नाव काय रे?
आराध्या खोर्दे. आराध्या खोर्दे.
आराध्या.
आराध्या खोर्दे.
आराध्या खोडदेसाठी टाळ्या वाजवा बरं एकदा. मला वाटते सात आठ वर्षांनी आपल्याला सापडायची नाही ते, तिला तिकीट लावून बघावं लागेल आणि हीच प्रार्थना आहे. चला रेडी का?
जरी नाही काल तरी दुसरा येईल, जरी नाही काल.
स्टार्ट. वा, टाळी झाली पाहिजे.
मी आतापर्यंत तुमच्याकडे काही मागितलं नाही, पण टाळी वाजवायची आता सगळ्यांनी. जेवढे मंडपात बसले तेवढ्यांनी सगळ्यांनी टाळी वाजवायची. क्या बात आहे. मागे बसलेले टाळी टाळी, हाताची गडी जरा सोडा आणि टाळी वाजवा. संपलंय कीर्तन गड्या माझं आता. हे जरी हे जरी नाही काल,
हात वर करून टाळ्या वाजवायच्या मंडळी. काय सोहळा आहे.
मी आतापर्यंत तुमच्याकडे काही मागितलं नाही, पण टाळी वाजवायची आता सगळ्यांनी. जेवढे मंडपात बसले तेवढ्यांनी सगळ्यांनी टाळी वाजवायची. क्या बात आहे. मागे बसलेले टाळी टाळी, हाताची गडी जरा सोडा आणि टाळी वाजवा. संपलंय कीर्तन गड्या माझं आता. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा.
वा
हे एका जनार्दनी आमची काय वाजाईल, काय वाजाईल, काय वाजाईल. पिंगळा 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 माधुरी, बोले बोले तुझे पिंगळा माधुरी, पिंगळा माधुरी, बोले बोले तुझे पिंगळा माधुरी. वर्तमान घोटे दादा वर्तमान घोटे, वर्तमान घोटे दादा वर्तमान घोटे, लटकन बोलू आम्ही वर्तमान घोटे, लटकन बोलू आम्ही वर्तमान घोटे. भिंगा ग बाई भिंगा ग, भिंगा ग बाई भिंगा.
वा वा, टाळी वाजवा मंडळी, हात वर करून एकदा.
अवघा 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 दागड धिंगा ग, अवघा दागड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
वा,
आली माई माझना शकून आली माई.
काय ताल आहे, काय ठेका आहे मंडळी.
अहम वाग्या अहम वाग्या वाग्या प्रेम नगरावारी मल्हारीची बारी मल्हारीची बारी मल्हारीची बारी मल्हारीची बारी. माझ्या माझ्या मल्हारीची बारी मल्हारीची बारी.
धन्यवाद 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 मंडळी. वा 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 वा. बाबा, सगळा कार्यक्रम इथं आपण रेकॉर्ड केलेला आहे. बाबा थांबा एक मिनिट, बाबा बाबा इकडे या तुम्ही, तुम्ही थांबा दोन मिनिटं, बाबा बाबा थांबा, बाबा थांबा एक मिनिट थांबा. हा डान्स कोणी शिकवला हिला? कोणी शिकवला?
मम्मीनी.
मम्मीला येतं का नाचता? मम्मीला नाचता येत नाही? येतं का? मम्मीसाठी एकदा टाळ्या वाजवा बरं सगळेजण. डान्स शिकवला पण तो कोणता शिकवला याच्यासाठी टाळ्या आहे. नाही तर आज मी बघितलं डान्स शिकवताना, डान्सचे क्लासेस आहे पण ते डान्स वेगळे असतात, त्याचे मी सूत्रसंचालन करतो अनेक वेळा, पण डान्स वेगळा आहे. वारकरी संप्रदायातला डान्स आहे आणि सगळीकडे आता भक्तिमय वातावरण केलंय. मी विनंती करतो महाराष्ट्राच्या महागायिका कोमलताई करण पाटोळे, आपण या लहान मुलीचा या ठिकाणी सत्कार करावा. या कलेची जाण तुम्हाला आहे म्हणून विनंती करतो. आराध्याचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. त्याचबरोबर टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. या ठिकाणी आराध्याचा सत्कार अजून एकदा होतोय. खरं तर आजचा हा पाचवीचा कार्यक्रम होत असताना गुंड परिवाराचे आणि पठारे परिवाराचे.